आज तीन जानेवारी सावित्रीमाई फुले यांची जयंती. सावित्रीमाई म्हणजे कोण? ज्योतिबा फुले यांच्या अर्धांगिनी. ज्योतिबांची ध्येय ज्यांनी आयुष्यभर पूर्ण केले, त्यांची साथ दिली. ज्योतिबांचे ध्येय दोघांनी मिळून पावलोपावली त्या ज्योतिबांच्या सोबत राहिल्या अशा सावित्री. स्वतः शिक्षण घेऊन समाजातील प्रत्येक मुलींना शिक्षण मिळावे म्हणून ज्या आयुष्यभर झटल्या, आयुष्यभर त्यांनी समाजसेवा केली. कवयित्री, लेखिका, वक्त्या अशा विविध रूपं त्यांनी पूर्ण केलेत. शिक्षिका, मुख्याध्यापिका, वक्त्या अशा विविध अंगांनी त्यांनी समाजाचं काम केलं, समाजसेवा केली. अशा या महान व्यक्तीला आदर व्यक्त करण्यासाठी आम्ही महिला एकत्र झालोत आणि त्यांच्या विचारांना उजाळा देत, त्यांची आठवण करत, त्यांच्या विचारांची चर्चा करत आम्ही हा वेळ घालवला आणि आशा बाळगतो की अशा सावित्रीमाईंची आठवण, त्यांचे कार्य आमच्याही हातून हो अशी चर्चा करत आपल्या पुढच्या पिढीपर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्यासाठी आपण कार्यरत राहूया अशीही आम्ही शपथ घेतली आणि सावित्रीमाईंना आम्ही वंदन केले, महात्मा फुलेंना आम्ही वंदन केले आणि अशीच प्रेरणा आम्हा सर्वांना मिळत राहो आणि आमच्या हातूनही असे काम हो अशी अशा प्रकारे आम्ही ही जयंती साजरी केली. कार्यक्रमाची सुरुवात बुद्ध धम्म संघ यांना नमन करून, बाबासाहेबांना वंदन करून मग उपस्थित महिलांनी कविता वाचन केले, सावित्रीमाईंच्या आठवणींना उजाळा दिला, सावित्रीमाईंचे कार्यांची चर्चा केली आणि त्यांना वंदन केले.
डान्स करायचा का? कर डान्स.
हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. मराठी मराठी.
पिक्चर अजून नाही बघितली. बघून घेशील तुझ्याकडे आहे ना?
आता एक वेगळी स्टेप करू काहीतरी.
सांग ना कोणती करायची आहे.
आता म्युझिकच चेंज झालं.
प्रणाली सांगते ना.
हो.
नाही तर हे असं ना अजून एक. हा ना.
आलंच आहे.
तुम्ही का इकडे का? अच्छा, हिला एक- हा असं असं करा.
आणि एक इकडे का?
एक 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 तिकडे करा.
नाही नाही,
एक इकडे आणि एक इकडे.
हा.
मस्त. अच्छा.
हा.
You're all uneven. What are you going to do?
अच्छा.
छान छान. दोन्ही दोन्ही. मस्त मस्त आहे, खूपच
दम दम.
सात आहे ना म्हणून ते.
छान. चला, आता परत सुरू.
फिरा फिरा.
कॉमन म्युझिक आली ना.
स्लोली स्लोली यूज करा.
आठवणी आपल्याला पुढच्या वर्षीसाठी.
My hands are hurting. Can I?